नाईकांना आता महाराष्ट्राच्या आम्ही भविष्यामध्ये जबाबदारी देणार आहे.
अर्थातच
भविष्य मंत्रिपदाचा वेध तुम्ही संकेत होत आहे.
शक्यता नाकारता येत नाही. अर्थातच आमचे पक्षाचे महाराष्ट्राचे नेते जर असं काही बोलले असतील तर त्याच्यात तथ्यच असेल आणि त्यातून ते जयंत पाटील आहेत, त्याच्यामुळे ते जे बोलतात तेव्हा विचार करूनच बोलतात, ते विचार करूनच बोलतात.
ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये संदीप नाईकांना आता नेतृत्व करण्याचं
महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स या राज्यात उत्तम असेल. मी त्यांच्यासारखी भाषणं नाही करत, अबकी बार 400 पार वगैरे असलं आम्ही नाही करत. आणि मला वाटतं एका सशक्त लोकशाहीमध्ये महाराष्ट्राची मायबाप जनता ही निर्णय घेते आणि ती फार हुशार आहे, अतिशय संवेदनशील आहे. जे महाराष्ट्रासाठी योग्य असेल, जे महाविकास आघाडी जे परिवर्तन करायची भाषा करते, ही भाषा ही महाराष्ट्राच्या सन्माना आणि स्वाभिमानासाठी.
दुर्लक्ष केलेलं आहे, गैरहजर राहिलेले आहे.
तो त्यांचा प्रश्न आहे, माझा नाही.
शेवटच्या टप्प्यात आहे आता, प्रत्यारोप होणार आहेत. आता आज तुमचं देखील भाषण खूप आक्रमकपणे पाहिलं, तर येत्या 2 दिवसामध्ये जातीय दंगलीच्या संदर्भात जयंत पाटील साहेब म्हणाले, काय म्हणाले एकूण या एकूण परिस्थितीवर?
नाही, एकतर आम्ही खोटे नाटे आरोप करत नाही त्यांच्यासारखं. आमचं काही सेटिंग बिटिंग नसतं. कसं आहे, ज्यांच्यावर मागच्या 5 वर्षापूर्वी किंवा 10 वर्षापूर्वी ज्यांच्यावर आरोप केले तेच सगळे वॉशिंग मशीन मधून काश्मीर टू कन्याकुमारी आज भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. ते आपण सगळ्यांनीच पाहिलेले आहे आणि तुमच्याच चॅनलवर या बातम्या येतात, का मी वेगळं सांगत नाही. And data speaks louder than words. डेटाच दाखवते की ज्या ज्या पक्षांवर, म्हणजे आमचंच उदाहरण बघा ना, आम्हाला naturally corrupt party, NCP naturally corrupt party म्हणायचे, आमच्यावर किती आरोप झाले आणि याच पक्षावर आज ते गठबंधनमध्ये आहेत. हे योग्य आहे? मी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलते कारण मला आणि देवेंद्रजींकडून माझ्या फार अपेक्षा होत्या, जरी विरोधी पक्षातले असले. तुम्ही बघा, मी गडकरी साहेबांबद्दल मन मोकळेपणे बोलते, कारण का अच्छे को अच्छा कहना चाहिए. आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये एकामेकावर आम्ही टीकाही करतो पण चांगलंही बोललं पाहिजे. मी कधी असं म्हणत नाही 70 साल में कुछ नहीं हुआ, 10 साल में कुछ नहीं, असं नसतं. प्रत्येक सरकार काहीतरी चांगलं करतच असतं. पण माझ्या स्वतःच्या देवेंद्रजींकडे प्रचंड अपेक्षा होत्या. एक युवा नेता होता, ठीक आहे, आमचे विरोधक असले म्हणून काय झालं, पण ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसात दानवेंनी जशी, म्हणजे मला हे बोलणंही अयोग्य, जी कृती केली ती अस्वस्थ करणारी होती. धनंजय महाडिक ज्या पद्धतीने महिलांना धमकी देत होते, माझी अपेक्षा होती गृहमंत्री म्हणून त्यांनी काहीतरी बोलावं महिला सुरक्षिततेबद्दल. आज nashikला आमच्या एका कॅन्डिडेटच्या आईवर आणि भावावर हल्ला झाला. मी तिथे SP ऑफिसला जाऊन आले nashikला. ह्या सगळ्या गोष्टी सुसंस्कृत महाराष्ट्रात नव्हत्या हो कधी. राजकारण व्हायचं, दिलदारपणे आम्ही एकामेकांवर टीका करायचो, पण असं गलिच्छ राजकारण कधी झालं नाही आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण का महाराष्ट्राच्या संस्कृतीला जे आज सत्तेमधले लोक वागतायत हे शोभणारं नाही. मला खूप अस्वस्थ करणार आहे. मी माझ्या भाषणात तिथे बोललो, त्याचं कारण असं, त्यांच्यावर मीही अनेक वर्ष काम केलंय. त्या माझ्या आईला चांगलं ओळखतात. माझ्या आत्या ND पाटलांच्या मिसेस माई आत्या त्यांचे आणि त्यांचे तर फार कौटुंबिक संबंध आहेत. त्यामुळे अस्वस्थ करणारे, कारण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी काही कुणावर टीका करत म्हणून बोलत नाहीये, पण एका लोकप्रतिनिधी असेल किंवा तुम्ही आता मीडियामधले किती लोक आयकॉन्स होतात ना, आपण त्यांना रोज टीव्हीवर बघतो तेव्हा आपल्याला वाटतं अरे हा तर आपल्या ओळखीचा आहे, आपण त्याला आयुष्यात कधीच भेटलेलं नसतो, पण असा तो माणूस, एक नातं होतं त्याच्याशी टीव्हीवर बघून बघून. <coughs> तर लोकप्रतिनिधी असेल, मीडियामधले लोक असेल, यांच्याकडे प्रेमाने बघत असतात. आणि जर आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनीच अशी भाषा जर वापरायला लागले, आणि त्यातून आम्ही महिला होतो, एक महिला असणार आहे, महिला असणं आमच्यावर झालेले संस्कार, म्हणून मी भाषणातही म्हणले की मी नुसतं प्रभू श्रीराम कधी म्हणत नाही. आणि हे मला माझ्या आईनी आणि त्यानंतर सुषमा स्वराजांनी शिकवले. त्यांच्या प्रत्येक भाषणात त्या मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणायचं, आणि ती मर्यादा पुरुषांनीही पाळली पाहिजे, पण आम्ही महिलांनी एक संस्काराचा भाग येतो, त्याच्यात काही कमी वीक स्ट्रॉंग नाही, पण आम्हाला आमच्या संस्कारांचा सार्थ अभिमान आहे. आणि त्या संस्कारामध्ये महिलांकडून किंवा कुठल्या पुरुषांकडून अशी रफ भाषा, आणि ती पण कार्यकर्त्यांना, ही वारंवार भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यान पदाधिकाऱ्यांना दिसते, हे अस्वस्थ करणारे. कारण का ओरिजिनल बीजेपी फार चांगला पक्ष होता. मी स्वतः त्यांच्याबरोबर जरी विरोधात ते होते, फार जवळून त्या नेत्यांना पाहिले. ओरिजिनल बीजेपी हा चांगला पक्ष होता. हे 2.0 चा हा प्रॉब्लेम आहे. आधी असे कधी बघितलंय का तुम्ही? जेव्हा अटलजी होते, सुषमाजी होत्या, आमचे अरुण जेटली साहेब होते, ते असे नव्हते हो. ते अशी भाषा, अशी कृती कधी म्हणजे ध्यानी मनीच नाही. त्यांची भाषणं आम्ही कौतुकाने ऐकायचो, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधी असला तरी काय झालं, त्याच्या भाषण ऐकून आपल्यालाही काहीतरी शिकायला मिळतं. आम्ही शिकलो त्याच्यातून. पण ज्या पद्धतीने आज हे भारतीय जनता पक्ष 2.0, मी नेहमी भारतीय जनता पक्षावर टीका करत नाही, 2.0 वर करते, कारण का हे सगळं जे राजकारण जे गढूळ केलेलं आहे हे पूर्णपणे अदृश्य शक्तीचा पाप
उमेदवारी घेतली असल्याचा खळबळजनक आरोप केलाय.
आहे. <laughs> कोणी केलंय?
नक्की काय तथ्य आणि जयवंत गजानन काळेंनी केलाय. जेव्हा पक्षप्रवेश होतो तेव्हा कार्यालयात जाऊन होतो, मात्र जयंत पाटलांना इथे का यावं लागलं?
हे हास्यास्पद आहे. स्वतःचे अनुभवावरनं लोक बोलत असतात, त्याच्यामुळे त्यांचे अनुभव तसे असतील, या पक्षात असणं काही होत नाही.
ताई, विद्यमान आमदार.
हे हास्यास्पद आहे जर कोणी आरोप केला असेल, त्याचं उत्तरही देणं is to funny.